नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. प्रभू श्रीराम अयोध्येतील राम मंदिरात विधिवत विराजमान, हिंदू धर्मियांचं स्वप्न साकार. प्रभू श्रीरामाच्या पालखी सोहळ्यासाठी संपूर्ण खेडवासीय एकत्र. संपूर्ण राज्यात राम मंदिर प्राणप्रतिष्ठेनिमित्त विविध धार्मिक सण साजरे. खेडमधील शिवलकर महिलेचे दागिने लंपास करणारे आरोपी खेड पोलिसांच्या ताब्यात. बैलगाडा शर्यत दुर्घटनेत सतर्कता राखत बचाव कार्य केलेल्या खेड पोलीस संपत गीते यांचा सत्कार. सविस्तर वृत्त. भारताच्या इतिहासामध्ये आजचा दिवस सुवर्ण अक्षरात नोंदवला जाईल, कारण या दिवशी अनेक वर्षांनी रामलल्ला अयोध्येतील त्यांच्या भव्य राम मंदिरात निवास करतील. आज अयोध्येत राम मंदिरात रामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. या नेत्रदीपक आणि ऐतिहासिक सोहळ्याकडे साऱ्या जगाचं लक्ष लागलं होतं. या राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं जगभरातील रामभक्त आपली सेवा प्रभू श्रीरामाच्या चरणी अर्पण करण्यासाठी अयोध्या नगरीत उपस्थित झाले होते. अयोध्येत अजूनही दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक दाखल होत असल्याने प्रशासन आणि मंदिर ट्रस्टकडून आवश्यक त्या उपाययोजना राबवण्यात येत आहेत. अवघा देश बावीस जानेवारीच्या सोहळ्याने श्रीराममय झाला आहे. श्रीरामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना होताना भारतातच नव्हे तर जगभरातील रामभक्त आनंद उत्सव साजरा करण्याच्या तयारीत होते. राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर राम मंदिर परिसरात छप्पन्न प्रजातींची अनेक रोपे लावली गेली आहेत. देशी विदेशी फुलांनी राम मंदिर सजवण्यात आलंय. प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला राजकीय, क्रीडा आणि उद्योगपती मंडळीसह बॉलिवूडचे अनेक सेलिब्रिटी उपस्थित राहिले. श्री राम मंदिर सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये प्रभू श्रीरामांच्या पालखी सोहळ्यासाठी संपूर्ण खेडवासीय एकत्र दिसून आलं. सदर मिरवणुकीची शोभा वाढवण्यासाठी श्रीरामाचा रथ, हिसार हरियाणा येथील दहा फुटी रामभक्त हनुमान घोडे तसेच उंट यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. सर्व धर्माभिमानी नागरिकांनी विविध वेशभूषा साकारत या शोभायात्रेत सहभाग दर्शवला. शिवाय गोड म्हणून सर्वांना साखर वाटप करण्यात आली.
खेडमधील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दीपवाहिनीचे सर्वेसर्वा रोटरी स्कूलचे चेअरमन आणि विश्व हिंदू परिषद उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रभू श्रीरामाचं पूजन करण्यात आलं.
ओम शांती. आज प्रत्यक्ष रामाचं दर्शन किंवा आज राममूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. जशी अयोध्येमध्ये झाली तशीच आज या ठिकाणी ती झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आजचा दिवस हा दिवाळीचा, जशी दिवाळी आहे त्या पद्धतीने किंवा त्याच्याही पेक्षा जास्त पद्धतीने आपण साजरी करणार आहोत. त्यामुळे आजचा हा दिवस आपण सर्वांनी अतिशय आनंदाने आणि रामाच्या ज्या प्रतिष्ठापना झाली त्यामुळे आज संपूर्ण दिवसभर आपण हा चांगल्या प्रकारे साजरा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बावीस जानेवारी राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पूर्वसंध्येला खेडमधील श्री शंकर मंदिरामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. माहेश्वरी समाजाच्या वतीने तळ्याचे वाकण येथील शंकर मंदिरामध्ये सर्वांनी एकत्र येत राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनानिमित्त कार्यक्रम साजरे केले. यावेळी प्रभू श्री राम माता जानकी आणि श्री लक्ष्मण सोबत हनुमानाची वेशभूषा साकारत रामनाम जप करण्यात आला. उपस्थित सर्वांनी राम आएंगे या गाण्याच्या तालावर एकत्रित नृत्य करत हा आनंद सोहळा साजरा केला. भव्य श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा महोत्सवाचं औचित्य साधून दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विकास तरुण मंडळ मोरेवाडी नागाव स्वागतोत्सुक सुनील भाऊ मोरे यांच्या अध्यक्षतेखाली श्री विठ्ठल रखुमाई मंदिर अखंड हरिनाम सप्ताह या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेली अनेक वर्ष नागाव येथील मोरेवाडी गाव डोंगर भागात होतं. आजारी माणसाला डोलीत टाकून डॉक्टरांकडे घेऊन जायला लागत असे. या परिस्थितीकडे पाहून आमदार भरत गोगावले यांनी नागाव मोरेवाडी गावाला रस्ता बांधून दिला आणि आज या रस्त्याचं उद्घाटन आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार आमदार भरत गोगावले यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मान्यवर, ग्रामस्थ, महिला मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होतं.
माझी एकच विनंती आहे, की जर आम्ही काम करत असलो तर आम्हाला आशीर्वाद द्या, आम्ही काम करत नसलो तर सांगा. आता आमचा चंद्रकांत आले त्याला विचारा, त्यांचा रस्ता त्या कमानेपासून तर गावापर्यंत नेला, गावापासून तिथे नेऊन धाऱ्याचं कोण काय रे धारेची वाडी, तर धारेच्या वाडीवरती त्याला विचारा किती घर आहेत मोजून रस्ता तो पण केला. जवळजवळ आपण सत्तर ऐंशी लाख रुपये त्यावरती टाकलेत. त्यानंतर तिकडून आपण साठ लाख रुपये टाकलेत, तेलंगेवाडीवरनं ते टाकलेत. तर मोरे दादा इथून आम्हाला पंधरा वीस लाख रुपये काही जड नव्हते, पण तुमचा हातच आमच्या धनुष्यबाणावर कधी जात नव्हता असे लोकांचं म्हणणं होतं. बरोबर, तुम्ही दावा आहे ना इथले, हा ते देखील आम्ही विचारतो. तर आमचं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण तशी एका नात्यागोत्यातली माणसं, पण वेगळी पण नाही आहे, त्याचाही भाग सोडा. परंतु तुम्ही तर एक दीड किलोमीटरच्या अंतरावर होता रस्त्यापासून, आम्ही पंधरा किलोमीटर अंतरावरती. आता आम्ही ते रस्ते केले, सगळे केले. त्या लोकांना विचारा जे गावी आले होते त्या लोकांना, पूर्वी गाड्या नव्हत्या, दोन दोन तास आम्हाला चालत यायला लागायचं, जायला लागायचं. आमच्या बाईची डिलिव्हरी असली तर त्या डाळामध्ये आणायची बिचारी आठ आठ लोक, आम्ही त्या डोक्यावरती पातेरा जमवायचा डाळामध्ये आणायचो, <clears throat> तेव्हा बिरवाडीला पोहोचायचो.
खेड कासारणी येथील श्री महाकाली मंदिर येथे अयोध्येमधील राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं श्री महाकाली मंदिरात आरती, रामरक्षा पठण, विविध धार्मिक कार्यक्रम यांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेडमधील श्री पाथरजाई मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर महाआरती संपन्न झाली. यावेळी मंदिर कमिटीच्या पदाधिकाऱ्यांसह खेडमधील नागरिकांनी मोठ्या संख्येनं महाआरतीसाठी आपली हजेरी लावली होती. अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विधिवत पद्धतीने संपन्न झाला. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ तसेच उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल ह्या गर्भगृहात उपस्थित होत्या. याच प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून याच प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रभू श्रीराम यांचा जल्लोष साजरा करण्यात आला. म्हसाळा तालुक्यात ठिकठिकाणी दिंड्या, पूजेचं आयोजन, सांस्कृतिक कार्यक्रम अशा स्वरूपात तयारी करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण परिसर भगवामय होऊन गेला होता.
चिपळूण येथे आयोजित करण्यात आलेल्या वैश्यवाणी समाजाच्या महामेळाव्यात खेड येथील व्यापारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, माजी नगराध्यक्ष अरविंद तोडकरी, माजी नगरसेवक मिनार चिखले आणि पराग चिखले यांचा सन्मान करण्यात आला. याचं औचित्य साधून पाथरजाई मंदिर येथे समाजाचे अध्यक्ष अमोघ पाटणे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंदिराला कलश प्रदान केल्याबद्दल कैलास गुडेकर आणि त्यांच्या परिवाराचाही सन्मान करण्यात आला. समाजाचे पदाधिकारी बांधव यावेळी उपस्थित होते. खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांनी खेडमधील हेदली गावी झालेल्या बैलगाडा शर्यत येथील दुर्घटनेत खेडचे पोलीस संपत गीते यांनी एका पाच वर्षीय मुलीचा जीव वाचवला, तरी त्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. खेडमधील शोभायात्रेच्या दरम्यान आमदार योगेशदादा कदम यांनी संपत गीते यांचा सत्कार केला. यावेळी विभाग प्रमुख अभिजित चिखले, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, माजी नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, कौशल जाडकर, बुवा शिंदे, भाजप शहर प्रमुख अनिकेत कानडे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संपत गीते यांनी वाचवलं त्यांच्या या कार्याबद्दल Lions Club of Khed City तर्फे सुद्धा संपत गीते यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, सचिव सुरेश चिकणे यांच्यासह पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. शिवतेज आरोग्य सेवा संस्था संचलित योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालय खेड येथे भारतीय कृत्रिम दंतशास्त्र आणि दंतरोपण दिन तसेच पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त मोफत कवळी प्रदान सोहळा आमदार योगेशदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्राचार्य डॉक्टर वर्षा जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर हेमांगी पोळ, महाविद्यालयाचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कृत्रिम दंतशास्त्र आणि दंतरोपण विभागाचे अधिकारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या योगिता दंत महाविद्यालयात पंधरावा वर्धापन दिन सोहळा तसंच कृत्रिम दंतशास्त्र या विभागाचा प्रोस्थोडॉन्टिक डे म्हणून बावीस जानेवारीला साजरा केला जातो. तर हा कार्यक्रम राबवायसाठी एक आठवड्यापासून आपण सगळ्या जितके वयोवृद्ध आपले गरजू पेशंट आहेत, ज्यांना कवळीची गरज असते, त्या अशा पेशंटला आपण मोफत कवळी प्रदान करतो. या मोफत कवळी प्रदानासाठी आपल्याकडे त्रेपन्न पेशंटचं रजिस्ट्रेशन झालेलं आणि त्या आज आपण सगळ्या त्रेपन्न कवळी योगेश दादा यांच्या हस्ते आपल्या कॉलेजला वितरण करण्यात आले आहेत. तसंच या सोहळ्यासाठी मी सगळ्यांचा आभारी आहे. आमचे शाखा विभाग प्रमुख तसेच आमचे dean madam, C O madam आणि योगेश दादांचा मी आभार व्यक्त करतो त्यांना की त्यांनी त्यांचा वेळ काढून या कार्यक्रमाला सहभाग दिला. नमस्कार.
बावीस जानेवारीला अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण देशात आनंदाचं वातावरण पसरलंय. देशातील प्रत्येक गावागावामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित करत आनंद साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगानं रायगड जिल्ह्यातील म्हसाळा शहरामध्ये ग्रामदैवत धाबीर महाराज मंदिराच्या पटांगणात सूर्यनमस्काराच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये समीर दिवेकर यांनी एकशे त्रेपन्न सूर्यनमस्कार करत प्रथम क्रमांक संपन्न केला, तर एकशे एकावन्न सूर्यनमस्कार करत सुशील यादव यांनी द्वितीय क्रमांक पटकावलाय.
अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर होतंय, आपलं रामलल्लाचं बालप्रतिष्ठापना होणार आहे तिथे. त्यानिमित्ताने हिंदू ग्रामस्थ मंडळ म्हसळा यांच्या वतीने सूर्यनमस्कार स्पर्धा आपण आयोजित केली होती. त्या स्पर्धक स्पर्धेमध्ये पंचवीस स्पर्धक आपण भाग घेतले होते. त्यामध्ये वयवर्ष पंचवीस पंधरा ते पंचवीस, पंचवीस ते पस्तीस आणि पस्तीस ते पन्नास आणि पन्नास पुढील असा वयोगट होता. त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये हिंदू ग्रामस्थ मंडळाने अतिशय चांगली मेहनत घेतली आणि तो कार्यक्रम आपण यशस्वीरित्या पार पडला. ही स्पर्धा आम्ही वर्षानुवर्ष घेण्याचा असा मानस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये आपण हनुमंताचीही कृपा करायला हवी, त्याचाही व्यायाम करायला हवा. प्रभू रामचंद्रांचीही कृपा करून आपण आशीर्वाद घेण्यासाठी ही आम्ही शरीराची जोपासना करण्यासाठी हा पूर्ण उपक्रम हाती घेतला होता. जय श्रीराम.
बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील श्रीराम मंदिराचं लोकार्पण झालं. या पार्श्वभूमीवर रायगडच्या म्हसाळा तालुक्यातील दुर्गम डोंगराळ भागातील जांभूळ गावात राहणाऱ्या शुभम भेकरे या तरुणानं कागदावर प्रभू श्रीरामाचं पाचशे बारा चौरस फुटांचं चित्र रेखाटलं आहे. चारकोलचा वापर करून हे चित्र रेखाटायला त्याला पाचशे तास इतका कालावधी लागला, तर पाचशे चाळीस कोरे कागद त्यानं यासाठी वापरले आहेत. त्याने रेखाटलेल्या या चित्राचं संपूर्ण परिसरात कौतुक होतंय.
नमस्कार, माझं नाव शुभम प्रभाकर भेकरे. मी म्हसळा तालुक्यातील जांभूल या खेडेगावात राहतो आणि तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे, आपल्या बावीस तारखेला श्री श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिराचं उद्घाटन आहे. तर त्यासाठी मी हे श्रीरामांचं भव्य दिव्य चित्र साकारले आहे. तर हे चित्र पाचशे बारा स्क्वेअर फीटाचं आहे आणि याला पूर्ण बनवायला मला पाचशे जवळजवळ पाचशे तास लागले आहेत आणि यासाठी मी खूप मेहनत घेतलेली आहे. मी एक रामभक्त असल्यामुळे या भक्तीपोटी हे सर्व केलेलं आहे.
तालुक्यातील आणि भरणे ग्रामपंचायत हद्दीतील शिवनेरी नगर येथील शिवलकर नामक ज्येष्ठ महिलेच्या एकटेपणाचा फायदा घेत एकूण चार लाख ऐंशी हजाराच्या सोन्याच्या दागिन्यांची फसवणूक केल्याबद्दल नोंद करण्यात आलेल्या गुन्हेगारांना नाशिक येथून पकडण्यात पोलिसांना यश मिळालंय. मोहम्मद सुबेर इम्रान शेख वय अठ्ठावीस, साजिद साब वय चोवीस, मोहम्मद आबिद इस्लियास शेख वय एकोणतीस, मोहम्मद जुगार फती आलम शेख वय बत्तीस, सर्व राहणार तुळसीपूर, जमुनिया, जिल्हा भागलपूर, राज्य बिहार आणि नंदकुमार श्रीरंग माने वय पन्नास, राहणार मनमाड, शिवाजी चौक, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या सर्वांना पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखा पथकानं नाशिक येथून ताब्यात घेतलंय. या आंतरराष्ट्रीय टोळीने नाशिक, पुणे, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, अहमदनगर, जालना, संभाजीनगर येथे गुन्हे केल्याचं निष्पन्न झालंय. तर याच टोळीच्या विरोधात सावंतवाडी, मिरज, कोडोली या पोलीस ठाण्यात देखील गुन्ह्यांची नोंद आहे. पोलिसांच्या या यशस्वी कामगिरीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होतंय. साथी महिला सामाजिक विकास संस्था खेड यांच्या माध्यमातून इंदिराबाई वामन बडे कर्णबधीर विद्यालय दापोली येथे कर्णबधीर मुलांची भेट घेण्यात आली. साथी संस्थेमार्फत मुलांना गरजेच्या काही वस्तू तसेच खाऊ वाटप करण्यात आलं. शिवाय मुख्याध्यापक आणि शिक्षकांकडून मुलांच्या बाबतीत सर्व माहिती घेतली असता असं लक्षात आलं की सदर मुलांना श्रवण यंत्राची गरज असून त्यांची ते घेण्याइतकी आर्थिक परिस्थिती नाही. त्यामुळे समाजामधील दानशूर व्यक्तींनी पुढे येत मदतीचा हात देत या पस्तीस मुलांना जमेल तशी मदत करावी अशी विनंती संस्थेमार्फत करण्यात आली. तरी मदतीसाठी nine three five six zero six one one five nine four किंवा eight three zero eight five one eight seven two three या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.